संजय राऊत हे ठाकरे गटाचे प्रवक्ते आहेत याची कल्पना मला होती, पण आज त्यांनी माध्यमाच्या समोर राहुल गांधीची सक्षमपणे बाजू मांडली, त्यामुळं राहुल गांधीचे प्रवक्ते झालेत ही नवी ओळख महाराष्ट्राला कळून चुकली. कारण की राहुल गांधी काल परभणीत आले होते. परभणीच्या घटनेचं राजकारण करू पाहतात, त्यावर राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना उत्तरे दिले, पण त्यांची बाजू घेऊन राहुल गांधीच्या बाजू मांडत असलेले संजय राऊत हे मात्र नक्कीच राहुल गांधीचे प्रवक्ते झाले. आणि हे खरं आहे की उद्धवजी ठाकरे यांचं आता राजकारणात काही अस्तित्व राहिलं नाही हे कळू लागले संजय राऊतांना आणि म्हणून त्यांनी राहुल गांधीचं या ठिकाणी प्रवक्तेपद स्वीकारले की काय, हे मात्र नक्की.